हॅलो एव्हरीवन, मी रुपाली पुन्हा एकदा तुम्हा सर्वांचा मनापूर्वक हार्दिक स्वागत करत आहे Jalan Mega Mart मध्ये. मित्रांनो, तुम्हीही कापड व्यापारी आहात का? छोटी मोठी तुमची दुकान आहे का? शोरूम आहे का? तर हा व्हिडिओ तुमच्यासाठी आहे, कारण की आजचा व्हिडिओ जो आपला राहणार आहे खूप स्पेशल राहणार आहे. आणि खास करून जे कापड व्यापारी आहेत, म्हणजे जे कपडे विकतात, जसं की कुर्ती झाली, साडी झाली, ड्रेस मटेरियल झाला, रेडीमेड ड्रेस झाले, या टाईपचे जर कलेक्शन विकत असेल तर हा व्हिडिओ त्यांच्यासाठी, कारण की आज मी तुमच्यासाठी घेऊन आलेली आहे कुर्ती आणि थ्री पीसचा कॉन्सेप्ट. आणि म्हणजे हा कॉन्सेप्ट राहणार आहे आपला पूर्णपणे स्वस्त रेटमध्ये. जर तुम्हाला ही खरेदी करायची असेल येणाऱ्या सणासुदीसाठी तर Jalan Mega Mart मध्ये नक्की या. तुमचा वेळ न घालवता मी आज कलेक्शन दाखवणार आहे जे की तुम्हाला खूपच आवडणार आहे आजच्या व्हिडिओमध्ये. तर पाहूया. तर मी तुम्हाला फर्स्ट आर्टिकल दाखवत आहे, ते पाहू शकतात ब्लॅक कलर मध्ये खूप मस्त असा आर्टिकल आहे. थ्री पीस मध्ये आपला हा आर्टिकल येऊन गेलेला आहे. नेक वरती तुम्ही पाहू शकता अतिशय सुंदर अशी एम्ब्रॉयडरी डिझाईनचं काम केलं गेलेलं आहे. आणि पूर्ण सलवार, पूर्ण टॉप मध्ये तुम्ही पाहू शकता छोटे छोटे बुटी तुम्हाला पाहायला मिळत असेल सिल्वर कलर मध्ये. अगदी सुंदरसा हा कलर राहणार आहे. आणि दुपट्ट्याची जर गोष्ट केली तुम्ही पाहू शकता दुपट्टा अगदी मस्त आपल्याला मिळून जाणार आहे. ओपन करून मी तुम्हाला दाखवू तर खूप मस्त असा दुपट्टा आपला येऊन गेलेला आहे. बॉर्डर अगदी सुंदर राहणार आहे. तर पाहू शकतात कटवर्क मध्ये तुम्हाला इथे दुपट्टा पाहायला मिळत असेल. पाहू शकतात बांधणी टाईप आपण ह्या दुपट्ट्याला म्हणू शकतो. अगदी सुंदर असं कलर कॉम्बिनेशन इथे ब्लॅक आणि पिंकचा इथे शेड बनवलेला आहे. खूप सुंदरसा असा आपला हा कलर डिझाईन आणि पूर्ण पॅटर्न राहणार आहे. तर वळूया आपला नेक्स्ट आर्टिकल कडे, जे की तुम्हाला मी फ्लावर प्रिंट मध्ये खूप सुंदरसा आर्टिकल दाखवत आहे, जे की तुम्ही पाहू शकतात नेक वरती जी पट्टी दिली गेलेली आहे त्याच्यावरती तुम्हाला मिरर दिसायला मिळत असेल आणि खूप सुंदरसं कॉटन मध्ये आपल्याला हे फॅब्रिक मिळून जाणार आहे. याच्यातले कलरही अगदी सुंदर राहणार आहे. पाहू शकता हा कलरही अगदी सुंदर आहे. तर लग्न सीझन तर आपलं गेलंच आहे, पण आता आपले सीझन येत आहे रक्षाबंधन, म्हणजे आपले सणासुदीचे त्योहार येत आहे. तर सणासुदीसाठी आणि मान्सूनसाठी कम्फर्टेबल दिसण्यासाठी, कम्फर्टेबल वाटण्यासाठी या टाईपची कुर्ती तुम्ही वेअर करू शकतात. आणि जर तुम्हाला घरी बसून व्यवसाय करायचा असेल किंवा तुम्ही व्यवसाय करत असेल तर या प्रकारचे कलेक्शन तुम्ही ऍड करा. तुमच्या गावामध्ये, तुमच्या सिटीमध्ये खूप धुमधडाक्याने विकणारे असं कलेक्शन आहे, कारण की हे कलेक्शन तुम्हाला मिळतं डायरेक्टली फॅक्टरी रेटमध्ये, अगदी स्वस्त रेटमध्ये तुम्हाला हे कलेक्शन मिळून जाणार आहे. तर या आर्टिकलची आपण गोष्ट करूया तर पाहू शकता ब्लॅक कलरची फ्लावर प्रिंट मध्ये अगदी सुंदरसा आर्टिकल मी तुम्हाला दाखवत आहे. नेक वरती तुम्ही पाहू शकता मिरर वर्क, गोटापत्ती वर्क तुम्हाला पाहायला मिळत असेल. अगदी याच्यातले 5-6 कलर अगदी सुंदर राहणार आहेत. तर वळूया आणखी एक मस्त आर्टिकल कडे, जे की तुम्हाला मिळून जाणार आहे. मस्टर्ड कलर मध्ये तुम्ही पाहू शकता बांधणीची प्रिंट याच्यामध्ये तुम्हाला दिसत असेल. अगदी सुंदरसे कलर राहणार आहे. फॅब्रिकची जर गोष्ट केली तर अगदी सॉफ्ट राहणार आहे. तुम्हाला कॉटन मध्ये मान्सून मध्ये असे कलेक्शन ठेवा आणि जर तुम्ही विकलेत ना तर तुम्हाला चांगल्या प्रकारे मार्जिन लावून सुद्धा तुम्ही प्रॉफिट मिळवू शकतात. तर आणखी एक मस्त आर्टिकलची गोष्ट करूया. पाहू शकतात एक मस्त पीच कलर मध्ये तुम्हाला आर्टिकल दिसायला मिळत असेल आणि नेकवरती तुम्ही पाहू शकतात पूर्ण काम चिकन वर्क दिलेलं आहे. तर पाहू शकतात आणि बुटी सुद्धा खूप सुंदरशी नाजूकशी दिली गेलेली आहे. अगदी सुंदरसा आर्टिकल आपला राहणार आहे. पाहू शकतात खूप सुंदरसा आर्टिकल आपल्याला येऊन गेलेला आहे. आता मी गोष्ट करते 3 पीसची, तर पाहू शकतात ग्रे कलर मध्ये 3 पीसचा कॉन्सेप्ट मी तुम्हाला दाखवत आहे. पाहू शकतात अगदी सुंदरसं एलिगेंटचा आर्टिकल आपल्याला दिसायला मिळत असेल. नेक पाहू शकता खूप सुंदरसं राहणार आहे आणि तुम्ही याची स्लीव्ह सुद्धा पाहू शकता, अगदी सुंदरशी इथे डिझाईन बनवले गेलेले आहे. अगदी सुंदरसा याच्यामध्ये दुपट्टा देखील मिळून जाणार आहे. कलर कॉम्बिनेशन अगदी सुंदर राहणार आहे. तर मैत्रिणींनो तुम्हीही जर हे आर्टिकल घ्यायचं, जर मैत्रिणींनो तुम्हालाही असे आर्टिकल घ्यायचे असतील तर तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता दिले गेलेल्या नंबरवरती आणि घरी बसून मागवायचं असेल तर आपल्याकडे सीओडी देखील अवेलेबल आहे. तर वळूया आपल्या व्हिडिओच्या लास्ट आर्टिकलकडे, जे की खूपच ब्युटिफुल दिसत आहे. पाहू शकतात खूप सुंदरसा असा लेमन कलर वरती मी तुम्हाला आर्टिकल दाखवत आहे. पाहू शकता डिझाईन खूप सुंदर राहणार आहे. डिटेलिंग आपण पूर्णपणे पाहून घेऊ तर पाहू शकतात नेक वरती खूप सुंदरसं इथे मिरर वर्क दिलं गेलेलं आहे आणि पूर्ण टॉप मध्ये तुम्ही पाहू शकता एम्ब्रॉयडरीचं खूप सुंदरसं फ्लावरचं काम केलं गेलंय. खूप फिनिशिंग मध्ये तुम्हाला हे आर्टिकल दिसायला मिळत असेल. तुम्ही स्लीव अगदी पाहू शकता, खूप सुंदरशी स्लीव राहणार आहे. अगदी सुंदरसे याच्यामध्ये कलर सुद्धा तुम्हाला मिळून जाणार आहे. जर तुम्हाला हे आर्टिकल आवडलं असेल तर मला कमेंट सेक्शन मध्ये नक्कीच कळवा. सोबत सोबत आमच्या या व्हिडिओला लाईक शेअर नक्की करा. तर भेटूया एक नवीन आर्टिकल सोबत नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत स्वतःचं लक्ष ठेवा. बाय.